CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे चक्काजाम आंदोलन गोंडखैरी येथे पार पडले. पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार व कष्टकरी वर्गाच्या विविध न्याय मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी सकाळी 8 ते 10 या वेळेत गोंडखैरी येथील अमरावती रोडवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शेतकरी कर्जमाफी तात्काळ जाहीर करणे, सातबारा कोराचे आदेश अंमलात आणणे तसेच इतर प्रलंबित मागण्यांची तातडीने पूर्तता करावी अशा प्रमुख मागण्यांचा समावेश होता. आंदोलकांनी शांततापूर्ण मार्गाने रस्ता अडवून निषेध नोंदवला. परंतु सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम होऊ नये आणि कायदा सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन कळमेश्वरने तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलन करणाऱ्या काही प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. काही वेळाने त्यांना समज दिल्यानंतर सोडण्यात आलं. आंदोलनादरम्यान कोणत्याही आपत्कालीन सेवांना अडथळा होणार नाही याची दक्षता घेतली गेली. रुग्णवाहिका, अग्निशमन सेवा व इतर आवश्यक वाहनांना मार्ग मोकळा ठेवण्यात आला. आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त चोख होता. प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी शासनाकडे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्याची मागणी केली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवत आंदोलन शांततेत संपवलं. या आंदोलनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे पुन्हा एकदा लक्ष वेधण्यात यश मिळवले असून शासनाने आता ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. CT India न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
हे खोटं सरकार आहे, शेतकऱ्याच्या आवाज दाबते. पश्चिम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बीजेपी सरकार है, है.
पाहिजे आम्हाला.
करनी है। बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
केलेला वादा पूर्ण करावा, पूर्ण करा, पूर्ण करा।
पूरा करा, पूरा करा,
कोरा करा, कोरा करा।
बंद करा, कोरा करा।
सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे।
मला याच्या जागी एखादी अंबानी, अदानीचं राहिलं असतं कर्ज, तर झारखंड माफ केलं असतं. बोललो
कारण की रात्रीपासून
अरे रजनीकांत! रजनीकांत! पाहिजे! रजनीकांत! पाहिजे! झालीच पाहिजे! झालंच पाहिजे!
सातबारा
झालंच पाहिजे!
दिलेलं वचन पूर्ण झालंच पाहिजे!
झालंच पाहिजे!
झालंच पाहिजे! दिलेलं वचन पूर्ण झालंच पाहिजे!
झालंच पाहिजे! झालंच पाहिजे!
सातबारा कोरा झालाच पाहिजे!
झालंच पाहिजे! झालंच पाहिजे!
शेतकऱ्याचं रडणं ऐकलंच पाहिजे!
ऐकलंच पाहिजे! ऐकलंच पाहिजे!
शेतकऱ्याचं रडणं ऐकलंच पाहिजे!
ऐकलंच पाहिजे! ऐकलंच पाहिजे! शेतकऱ्याची कर्जमाफी! बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
शेतकऱ्याची कर्जमाफी!
कोरा, कोरा, कोरा!
पाहिजे!
सातबारा
कोरा झालाच पाहिजे!
सातबारा
कोरा झालाच पाहिजे!
सातबारा, सातबारा!
झालाच पाहिजे! प्रहार जनशक्ती पक्षाच्या! बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बच्चू भाऊ, तुम
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सातबारा कोरा सातबारा कोरा
झालाच पाहिजे! झालाच पाहिजे!
तोंडातून वाफ काढली ते पूर्ण किसान को सरकार डरती है,
झालीच पाहिजे! पुलिस को आगे करती है।
सातबारा कोरा झालाच
पाहिजे!
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
सातबारा कोरा.
CT India News, Nagpur ग्रामीण. आज आपण आलेलो आहोत 14 मैल रोडवरती गोंडखैरी टोल नाक्याजवळ. इथे बच्चूभाऊ समर्थात इथे प्रहारवाल्यांनी चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये आपले तालुका अध्यक्ष मनीष भाऊ देशमुख हे दिसत आहे. आपण यांना विचारू की मागण्या काय आपल्यावाल्या.
आज जे पाहता आमच्या मागण्या ज्या आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आज आपल्या सरकारनं या प्रचारादरम्यान सांगितलं होतं की सातबारा कोरा करणार म्हणून. आज त्यांनी सातबारा कोरा केला नाही, खोटे आश्वासन दिले. आमदनी आमचे माननीय बच्चूभाऊ कडू हे सतत उपोषण, आज 7 दिवस मोदीला सुद्धा उपोषण केले. त्यानंतर 140 किलोमीटर त्यांनी पैदल चालले. त्यानंतर सुद्धा सरकार वटणीवर यायला तयार नाही, सरकार कुठली भूमिका घ्यायला तयार नाही. आता या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा सरकारने कोणतीही भूमिका घेतलेली नाही. म्हणून आम्ही आज बच्चूभाऊच्या आदेशानुसार या इथे अमरावती रोड या गोंडखैरीमध्ये चक्काजाम करत आहे. आमच्या मागण्या शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे, यासाठी आमच्या मागण्या.
शासनाला एकच हे आहे की एक हे नको पहा, आमचं अंत नको पहावा. शासनाला इतकंच म्हणणं आहे की शेतकऱ्याचा अंत नको पहा, पण कर्जमाफी द्या. तुम्हाला नसन होत तर सांगून द्या, नाही तर मग आदेश द्यायला नव्हते पाहिजे की आश्वासन नव्हतं द्यायला पाहिजे की कर्जमाफी देतो, कर्जमाफी देतो. आता सध्या बँकेमध्ये पैसे जमा करा म्हणते, पैसे जमा केल्यावर शेतकऱ्यांना पैसे जमा जर केले तर मग त्यानंतर का प्रोसेस होईल, ते प्रोसेस नाही माहीत त्यांना, काही नाही माहीत. आणि ह्यानुसार त्यांनी ते हे करून दिलं, म्हणून आम्ही ह्या समर्थनार्थ, बच्चूभाऊच्या समर्थनार्थ आम्ही चक्काजाम आंदोलन स्वीकारलं आणि आमचे जे होतं ते आम्ही केलं. सरकारला हम तुम्हारे साथ हैं,
बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, सातबारा कोरा, सातबारा कोरा.
हम तुम्हारे साथ हैं.
फार योजना काढतात ना, त्या पुरेपूर देत पण नाही आणि जनतेला पूर्ण दिशाभूल करतात. आता यांच्याच मागण्या म्हणजे यांच्याच ठरावानुसार, यांच्याच काय म्हणते त्याला जाहीरनाम्यात, यांनीच जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, यांनीच आव्हान दिलं, यांनीच सगळं केलं, तरी हे आपला शब्दच ऐकून घ्यायसाठी का तयार नाही आहे? शेतकऱ्यांना म्हणतात हे की 80% शेतकरी हा भारताचा राजा आहे, एक कणा आहे. कणा कुठं गेला? कणा तर मोडून राहिले हे सरकार, काही मतलबच नाही विषयावर.
विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही. आज तुम्ही इथे चक्काजाम करण्याकरिता आले. जर सरकारने पुन्हा ते आश्वासन पूर्ण केले नाही तर तुम्ही कोणत्या स्तरापर्यंत जाणार आहात?
याच्यानंतर आम्ही उग्र आंदोलन करू असे आम्ही आवाहन करतो, कारण की बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही हे सगळं कार्य करतो, कारण एकच एकमेव नेता म्हणजे बच्चू भाऊ, बाकी सब.
मग आधी जे मुजरीला बच्चूभाऊ कडू जे बसलेले होते उपोषणावर, मग त्यांनी उपोषण का निमित्त सोडलं?
उपोषण सोडलं कारण की आपलं बावनकुळे साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं. आश्वासन दिल्यानंतर ते काही पूर्ण झालं नाही. भाऊलाही असं वाटलं का हे काहीतरी भूलथापा करत आहे आपल्या. त्याच्यानंतर त्यांनी पदयात्रेचे 138 किलोमीटर पदयात्रा केली. त्याच्यानंतर आता नंतरचा अजून एक काय आक्रोश आहे तो आपण आता दाखवूनच देऊ यांना. पण विषय असा आहे का शेतकऱ्यांचं जर तुम्ही असंच करता, तुम्ही फक्त इलेक्शनच्या टायमात ते थोडंसं स्टंटबाजी करता, त्यांची लक्ष वेधून घेता आणि त्यांना त्यांच्या बुचकड्यात पाडून देता. छोटीशी कोणती स्कीम असली, ह्या कागद जमा करा, तो कागद जमा करा, याच्यात ते भुलभुलैया करून टाकते. म्हणजे त्याचा स्टंट असा आहे का त्यांचं दिमाग जर आपण तिथं गुंतवलं तर मग याले कामच नाही, याच्या दिमागाले तर काम लागून द्यायचं, मग हे बरोबर आपली सेटिंग करते. मला सांगा, रातोरात याच्या जेव्हा मुख्यमंत्री बनू शकते तर मग हे कर्जमाफी का नाही होत? ते बी तुम्ही बोलल्यावर, आश्वासन दिल्यावर, जाहीरनामा जाहीर केल्यावर मग काय विषय हा?